सुटला सुटला गट क्रमांक नऊ सुटला आणि नऊ मध्ये चार गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली, तिघात लढत चालू झाली. निमित्त आहे कैलासवासी पहलवान सोमनाथ यादव औंध यांच्या स्मरणात आयोजित केलेलं शैलेश बाबा जाधव आयोजित भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतंय सेमीसाठी पात्र? निकाल दिला ना? नाही, तीन. हा तीनला ना. गट क्रमांक नऊ चा निकाल, नऊ चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी राज मोटर सातारा विजय पोपट खाडे कोरगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिले विजय पोपट खाडे कडेगावकरांची गाडी सेमीला पात्र.